राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय झालं, समाजाचे सतत संपर्क येऊन काही घटना ज्या पोलीस स्टेशन रजिस्टर होत नाहीत किंवा काही ठिकाणी तपास चालू असतो, तशा प्रकारच्या घटना कानापर्यंत येतात, पण समाज सुधारण्याच्या किंवा समाजाला सावध करण्याच्या हेतूने सांगणं गरजेचं आहे. काय होतं, थोडं क्लिक बसले ना माणसाला की जाणवतं की अर इथं काहीतरी चुकतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये काही विशिष्ट जिहादी मंडळी हे मुस्लिम असतात आणि त्यांचा त्या जिहादवर, ते जिहाद हा वेगळा विषय, त्यांच्या त्या धर्माचा विषय, पण जिहाद म्हणजे थोडक्यात सगळ्या पृथ्वीचं इस्लामीकरण करून टाकायचं असा एक काही गट आहे, अतिरेकी म्हणतो आपण त्याला. ती नाही का तसल्या तळ आता उद्ध्वस्त केले आपल्या सरकारने, इथं येत्यात आपल्या लोकांना दाडदाडा गोळी मार गोळीबार करून मारून टाकतात. त्याच्यात काही हिंदू मुस्लिम तसलं काय नसतं, मुस्लिम बी मेले, तुम्ही मुंबई बॉम्बस्फोट बघा तुम्ही, त्यांना काही हे नसतं काय त्याचं. ही अशा प्रकारचे पृथ्वीवरचे राक्षस ज्यांचा संहार केला पाहिजे आणि आताचं सरकार त्या बाबतीत सक्षम आहे असं मला खात्री आहे. हां, हे तरी थोडेफार अमेरिकेला सांगितलं उगं बसन मोदी, पण योगी जर वर आला ना, अमेरिका अमेरिका काही नाही. हा, ते खतरनाक कार्यक्रम आहे, तुम्हाला सांगतो. ते पाकिस्तान राहते का नाही ना हा विषय तुम्हाला सांगतो. समाजामध्ये सगळ्यात बोळसट, आता बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेत सांगायचं म्हणलं ना तर मॅड मॅड हिंदू, डोकं नाही यांना. आपलीच लोकं आहेत पण कसं डोकं नाही. आपला धर्म संपवायला, आपला धर्म भ्रष्ट करायला जर काही मंडळी टपले असतील तर आपल्या धर्माचं रक्षण आपणच केलं पाहिजे माऊली. लक्षात आलं तुमच्या? आपली लोकं असं दुडगुज घालत नाहीत बाहेर जाऊन, एखाद्या अर्धी घटना घडत असेल, पण जो विषय घडलाय तो कसा आहे नेमका तुम्हाला सांगतो. मुंबईत घडलेली घटना आहे, एका मुलाचं लग्न झालं, सॉफ्टवेअर इंजिनियर, चांगल्या घरातला, फ्लॅट बीट घरी, आई वडील सगळं, बायको तितकीच सुंदर, तितकी शिक्षित, उच्च शिक्षित. पाच सहा महिन्याचं त्यांचं लग्नाचं हे होतं आणि त्यांचं कसं आहे तेव्हा दोघं सर्व्हिसला, बायको पण कामाला, ही कामाला ऑफिसमध्ये, हा कधी वर घरी जाऊनच काम करायचा, कधी काय, असं चाललं होतं व्यवस्थित. अत्यंत देखणी सुंदर उचपुरी स्त्री, ती ज्या लोकलने जायची आणि ऑफिसमध्ये जायची, तिथून परत माघारी. त्या लोकलमध्ये तिला एक महिला भेटली. आधी महिला होती बरं का, आणि बुरख्यात होती काळ्या. तर तिला काय म्हणली, ती हसली, ओळख वाढवायचा प्रयत्न केला, ओळख वाढवली, बोलणं झालं, चला मी तुम्हाला चहा पाजते, कॉफी पाजते. चहा कॉफी झाली, तर ती महिला थोडीशी पाळत ठेवल्यासारखी दोनदा तीनदा तिच्या संपर्कात तिथे यायची. ती म्हणली मी पण सेंट म्हणजे अत्तर विक्रीच्या दुकानात कामाला आहे असं त्या मंडी महिलेने सांगितलं. महिलांचं कसं आहे, थोडं अक्कल थोडी त्यांना कमी आहे का काय देवान दिली, विश्वास लगेच ठेवा, विश्वास ठेवायचा नाही अजिबात कोणावर, ध्यानात ठेवा. त्यांना वाटतं हा हा बोलतोय म्हणजे हा सगळं करत असंच असंच बरं का. मला सुद्धा फोन काय काय ना संध्याकाळी पाहिजे येणारा फोन आहे ना, असं दारू पिऊन फोन करतात मस्तपैकी, बोलताय ना बोबडा बोलणार, मग मला ते सामाजिक विषय द्या, हा तोटा आहे त्या फोन नंबर समाजाला दिल्याचा. तुम्हाला सांगतो सगळी सारखी नसत्या तो, मग आपण हा हा म्हणायचं जाऊन दे काय डोक्याला ताण, लय वेळ सुद्धा द्यायचा नाही. असे पण लोक आहेत, सगळ्या प्रकारचे लोक आहेत, पण समाज फेस करणं इतकं सोपं नाही. पण एक आहे नॉलेज प्रचंड वाढतं, फक्त थोडा त्रास होतो होऊन द्या, नॉलेज वाढतं. हे महिलेला ओळख वाढली, सगळं झालं. ती म्हणली माझा भाऊ आहे अख्तर नाव त्याचं, अख्तर, आणि त्याला त्याचा फोटो बघ, आणि एका मुलाचा फोटो दाखवला तिने. हा म्हणले हाय मग मग काय काय विशेष काय करतात ते, असं तुमचं भाऊ आहे का बाबा? ठीक आहे. नाही नाही तो तुम्हाला पंधरा वीस दिवसापासून त्यांनी तुम्हाला पाहायचं पाहिलं आणि तो म्हणतोय की तुमच्याशी लग्न करायचं, त्याला तुम्ही लय आवडता. म्हणले तू बोलून सुधर नाही तर सुधरून बोल. बाई माझं सहा सात महिन्यापूर्वी लग्न झालेलं आहे, माझा नवरा आहे, सगळं चांगलं आहे, फ्लॅट आहे आमचा, मीच नोकरी करते, हे तुझा भाऊ आहे आणि तू लग्न कर, हा काय प्रकार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न होऊ शकत नाही आणि होणारही नाही. याचं कारण म्हणजे तुम्ही मुस्लिम आहे, मी हिंदू आहे. त्या बाईने आपलं जी लहानपणापासून शिकवलेलं असतं ते लगेच तिला सांगून टाकलं, नाही ग पण एकदा विचार करायला काय हरकत आहे, बघ विचार करून, असं म्हणले. ठीक आहे ठीक आहे, विचार काय करायचा त्याच्यात, मी सांगते नाही म्हणून, माझा नवरा चांगला आहे, माझा नवरा एक आणि हे असलं तर मला सांगू नको म्हणले, विषय कट. तेव्हापासून ती बाई काय दिसली नाही. त्या लोकलमध्ये एक पुरुष यायला लागला, गोरापान, ते काळं काजळ बिजाळ लावलेलं, पण दिसताना ते मुस्लिम. आता तुम्ही असं मुस्लिम मुलगा किंवा हिंदू मुलगा याच्यात एक बदल आहे लक्षात घ्या, म्हणजे कसं बनवलेलं आहे जग बघा, ते त्यांची नजर आहे ना तीक्ष्ण असते थोडी, आपली हिंदूची नजर थोडी मावळ असते, मी कधी ते काजळ वगैरे काय त्याला सुरमा काय म्हणतात ते घालतात, चांगले ते चांगले पण वाईटला वाईट म्हणलं पाहिजे, ते कुठला असू दे. मग तो तो मुलगा पाहायचा चोरून चोरून तिला, तिला असं वाटायला कुठतरी बघत त्याला, पण कोण आहे काय माहिती, पण तो त्याला चेकआउट म्हणतात त्याला, ते निहाळायचा त्याला, म्हणजे चांगला आहे का वाईट आहे का असं तसं. ते एक दिवस म्हणला कुठल्या ऑफिसमध्ये काम करतो मी, तुला काय करायचं, मी कुठे काम करीन, तसं नाही, आमच्या दि माझ्या दिदीने मराठीत बोलत होता, माझ्याबद्दल तुम्हाला सांगितलं होतं ना, बरीच मोठी प्रॉपर्टी आहे अगदी, पण मी तुम्हाला एकदम सुखात ठेवू शकतो असं करू.
लगेच तिला क्लिक झालं की ती जे महिला होती तिचा हा भाऊ आहे, त्याचाच फोटो दाखवला होता हिने आणि हा का माया मागला. ती म्हणली भैया भैया म्हणली त्याला, माझं लग्न झालेलं आहे सात महिन्यापूर्वी, माझी नोकरी आणि आमचं सगळा सुखी संसार चालला आहे, हे काय प्रकार नाहीत. पण त्या मुलीला आपल्या हिंदूच्या त्यावेळेस एवढं डोकं चाललं नाही की हे का मानतात बाबा किंवा ह्या विषय किती सिरियस असू शकतो, त्याचं डोकं चाललं नाही. एवढं कळायला पाहिजे की का डायरेक्ट मागणी घालतोय, लग्न करशील का, दुनिया करशील का. मग ते काय सोपं असतं लग्न करणं बी. आधी हिंदू पद्धतीने लग्न झालेलं आहे, तिथं डिवोर्स घ्यावा लागतो, नंतर तुम्ही लग्न करू शकता, लय लाख लफडी त्याच्यात. ती म्हणली माझं लग्न झाले, तुमचा काही गैरसमज असेल तर तू काढून टाका, आणि तुम्ही मुस्लिम आहे हिंदू आहे, मला काय मुस्लिम ते मुलाशी लग्न करायचं नाही काय नाही, तुम्ही तुम्ही बघा उद्योग काय, आणि परत माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. झाला विषय संपला. तो तिथून गेला बरं का. दोन तीन दिवसाचा कालावधी परत गेला. तिच्या ऑफिसच्या बाहेर, ह्याला रेकी म्हणतात, त्यांनी पाळतच ठेवली होती. ऑफिसमधून आपलं रिक्षा आणि रिक्षामधून ते रेल्वेचं बस स्टॉप आणि त्या रेल्वेत बसून मग घरी अशी यायची ती. ऑफिसमधून ऑफिसच्या गेटमध्येच एक दिवस तो उभा, त्याला ऑफिसपर्यंत हा आलाय म्हणलं ना की ती चराकली जरा, घाबरली, अरे तरी भीती वाटली. मी तिला असं की आता स्त्री जी चांगली स्त्री आहे त्याला आपण म्हणतो गुणवान, रूपवान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावित्र्य असणारी, तिच्यात आदिमाया शक्तीचा अंश असतो. ती सावध झाली लगेच गाभ हा, आणि तिला पावर पण लय असते. ती काचकाटून जर तळतळली ना तर पुढच्या वाटलं झाल्याशिवाय राहत नाही, अशी परिस्थिती. त्यामुळे चांगल्या स्त्रीच्या नादी लागू नका कधी. हा ती आईला हिथं कसं काय आला तो, तो आपल्या तिच्याकडेच बघत होता. एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी त्याने दोनदा म्हणलं, तिने काय लक्ष दिलं नाही. ती आपली काय संबंधच नाही लक्ष देण्याचा. हा ती आपली बसली रिक्षात, गेली निघून बस स्टॉपला. ती रेल्वेत बसल्या त्या लोकलमध्ये बी तिकडे लक्ष होतं कोण आली काय मागं हे काय, पण ते काय मागं आलं नव्हता. आणि सगळी माणसं होती काय होती. आणि मुंबईचा माणूस म्हणजे हे सगळे मराठीचे माणसं असतात. एखादी स्त्री जर सगळ्या माणसा म्हणली की हा मला छेड काढतोय किंवा हा चोपून काढतात मारणाची, हा असं काय नाही समजू नका, तसं काय विषय नाही. त्यामुळं सगळी होती सुरक्षितता होती. संध्याकाळचा टायमाचा थोडा अंधार पडला असला तरी गेली घरी. त्याच्यानंतर दोन तीन दिवस परत गेले. घटना अशी घडली की त्या दिवशी ऑफिसमध्ये असताना मधल्या वेळात तिला मोबाईलवर काय मेसेज आला काय आलं त्या महिलेला ते काय माहिती नाही, पण ती थोडी तिच्या चेहरा अस्वस्थ थोडी घाबरल्यासारखी दिसत होती. आणि दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत ते बाहेरच म्हणजे ऑफिसच्या बाहेर न जाता आतच फक्त वरांड्यात असं बाहेर हे करायचे, जेवण करायचे सगळे, महिला बिला पुरुष असतील ते काय ज्या त्याची ओळख ऑफिस कर्मचारी कधी आतच डबा खायचे टेबलावर असं. तर ती घाई गडबडीने तिथून दुपारच्या पारी निघून गेली, म्हणजे आले पाच मिनिटात. मग गेटवर कोण होतं, तिला का बोललं होतं, तिचा नंबर कसा घेतला होता काय अजून तपास नाही. त्या बाहेर जी गेली ती बाईच गायब झाली.
तिचा फोन स्विच ऑफ झाला. ती तिला कुणी बोलावलं, ती बाहेर का गेली, आता ही सगळा चौकशीचा भाग आहे. पोलीस स्टेशनला तिथं घरच्यांनी रिपोर्ट दिला की असा असा विषय होता. आणि ही जी माणूस भेटतोय, हे भेटतोय किंवा हे असं म्हणतात, ही महिला अशी म्हणते, या C C T V footage check करणं, ही त्यांनी शेअर केलं होतं स्वतःच्या नवऱ्याची. अशी अशी माणसं आहेत, अशी अशी म्हणतात, लग्न करते का, दुनिया करते का. त्यांनी काय किरकोळ घेतला, म्हणजे असं कुठं असतं का ते किरकोळ किरकोळमध्ये, पण त्याला तो विषय माहीत होता. <coughs> त्यांनी रीतसर तशा प्रकारचा लेखी अर्ज दिला. बाई गायब झालेला आज अडीच महिने होऊन गेले, अजून तपास नाही. तिचा फोन एकदा ते धारावी किंवा तुमचा मुंबईचा जो स्लम एरियामध्ये झोपडपट्टी टाईप त्या ठिकाणी आता ऑन झाला होता, तिथं परत बंद झाला तिथून तो फोन. हा विषय असा आहे की त्या महिलेचं काय झालं अनुवृत्तीत प्र म्हणजे उत्तर नाही त्याला अजून, आणि तपास पोलिसांचा योग्य पद्धतीने चालला आहे, पण अजून काय सापडत नाही. ज्यांनी ते हा जे महिलांचं अजून एक सांगलीत एक घटना अशी होती, मला एक जण सांगितलं की विक्रेते होते ते रग बीग गाड्यांच्या विकणारे दोघं तिघं होते, सगळे गोड बोलणार, रग घ्या साड्या घ्या का अशी, सगळे मुस्लिम होते. त्यांनी एक महिला दोन मुलांची आई सहखुशीने त्यांच्याबरोबर निघून गेली. ही कशी काय गेली बा सहखुशीने, पोरं सोडून नवरा सोडून त्यांच्याबरोबर राहायची, तिथून ती बेपत्ता आली. हिने पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर पोलीस स्टेशनचा आता कायद्याचं कसं आहे, कायदा काय म्हणतो पोलिसांच्या पुढे केस आली ना की महिला जर सज्ञान असेल तर ते महिलेचं काय मत आहे, तो कायदाच कसा आहे बघा. महिला जर तिच्या तोंडाने म्हणली ना मी माझ्या मला काय जबरदस्ती केलं, मी माझ्या मर्जीने माझं कुटुंब सोडून दिलं आणि मला यांच्याबरोबर राहायचे, काहीच करू शकत नाही कायदा. काय करणार आहे पोलीस स्टेशन मग? हा विषय, कारण तिच्या मनमर्जीने विषय संपला ना. मग याच्यात काय कुठलं वशीकरण आहे का, याच्यात कुठला काय, म्हणजे सगळ्या शक्यता तपासल्या पाहिजेत. काय करतात हे नेमकं की हिंदू महिला कन्व्हर्ट करून आणि तिथं जाऊन काय करत नाही होत, सात आठ पोरं काढायची. हा जे आजचाच एक प्रकार आहे, हे थांबलं पाहिजे समाजानं. आपल्या आणि आपली तर जे संख्या हिंदूची बघा तुम्ही स्टॉप झाली, वाढत नाही आता. का मापात कार्यक्रम आपला आता एकवरच कार्यक्रम चालू आहे, एकच पोरवास मानतात. हा माझ्या तर असं डोक्यात आहे नातवंड जवळजवळ मला वाटतं एक चार चार आठ जण झालीच पाहिजेत. हा मी माझ्या डोक्यात एकदा खटका बसल्यावर सात आठ नातवंड पाहिजेत भाऊ आपल्याला. हां म्हणजे थोडी वाढले पाहिजे संख्या, काय नाही फरक पडत. हां ते आपल्या कुठे इलेक्शनला उभं राहून भीक मागायची मताची, काय राहायची नाही. हिंदू संख्या वाढली पाहिजे या विचारसरणीचा मी आहे. त्याच्यामुळं मला तुम्हाला एवढं सांगायचे की घरातील महिला ज्या नोकरीसाठी बाहेर पडतात, कामासाठी बाहेर पडतात, असं सावध राहा. कोण संपर्कात येते का? आज प्रत्येकाकडे मोबाईल झाला आहे. मोबाईल हा करट कार्यक्रम राबवतो, त्यांना ठेवा. मोबाईल हा लय जितके ते हा बॉम्बच आहे जिवंत मोबाईल म्हणजे लय सो लय अवघड आहे मोबाईलचं. पुढच्याला कसं कॅप्चर करायचं, बोलतं करायचं, कोण फ्रेंड रिक्वेस्ट अमकं तमकं, सावध राहा भावा. ही जग दिसतं तेवढं सोपं नाही. आणि ह्या जगामध्ये चांगले वाईट लोक आहेत, देवमाणसं पण आहेत आणि राक्षस पण आहेत. हा हा विषय राक्षस समाजातील ओळखा आणि सुखी राहा. रामकृष्ण हरी माऊली.